आई आणि मुलीचा प्रियकर हा एकच असतो. ही घटना जरी अविश्वसनीय असली तरी खरी आहे. आणि हे तिघही मिळून मग मुलीचा पतीचा खून करतात. नमस्कार, मी Sujata, Social Worker Sujata ह्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत करते. समाजामध्ये अनेक आपराधिक घटना या घडत असतात, त्यामुळे मन खूप दुःखी होते, कष्टी होते, घाबरून जाते. पण कुठल्याही गोष्टीला घाबरायचं नसते, त्याला समोरं जायचं असते, त्याला फेस करायचं असते, कारण रडायचं नसते, लढायचं असते. जनजागृती हा या कार्यक्रमाचा उद्देश आहे. आजची घटना तेलंगणाची, तेलंगणाच्या कुर्नूल या ठिकाणची आजची ही घटना आहे. तिथे तेजस्वर नावाचा मुलगा, 28 वर्षाचा मुलगा असतो. हा भूमापन विभागामध्ये कार्यरत असतो, त्याला गव्हर्नमेंट जॉब असते आणि त्याचं लग्नाचं वय झालेलं असते, म्हणून त्याचे आईबाबा त्याच्यासाठी स्थळ शोधत असतात. मग त्यांना नातेवाईकांच्या थ्रू ऐश्वर्या नावाच्या मुलीचं माहिती होते आणि नातेवाईकाच्या मध्यस्थीने ह्यांचं एकमेकांना बघण्याचा कार्यक्रम होतो आणि लग्न ठरते. मग लग्न ठरल्यानंतर 5 दिवसांनी म्हणजे 18 मेचं लग्न ठरलेलं असते आणि दोघं पण, मुलगा आणि मुलगी हे दोघं पण खुश असतात. पण अचानक एके दिवशी ऐश्वर्या ही पळून जाते आणि लोकांना असं वाटते की कदाचित तिचं दुसरीकडे अफेअर असेल, कदाचित तिला हे लग्न करायचं नसेल, कदाचित तिच्या मनात काही वेगळं असेल, कदाचित मुलांनी हुंडा मागितला असेल म्हणून तिला हे लग्न करायचं नसेल. अशा बऱ्याचशा गोष्टी गावातले लोक करत असतात. म्हणजे 18 मेचं लग्न असते आणि 13 मेला ऐश्वर्या ही पळून जाते. पण सगळं काळजी सुरू असताना एके दिवशी ऐश्वर्या परत येते. 15-16 तारखेला ती परत येते आणि 18 तारखेचं तिचं लग्न असते. ते घरी परत आल्यावरती सगळे तिला विचारतात की तू कुठे गेली होती? तर ती म्हणते, माझे आईबाबा खूप काळजीमध्ये होते आणि मला त्यांची काळजी बघवत नव्हती, म्हणून मला हे लग्न तोडायचं होतं, कारण मुलाकडच्या लोकांनी हुंडा मागितला होता. हे असं ती गावच्या लोकांना सांगत असते. मग ही घटना तेजस्वरच्या आईबाबांना म्हणजे तिच्या सासरच्या लोकांना पण कळते. तर आणि हे लग्न तोडण्यात काही अर्थ नव्हता, कारण 2 दिवसामध्ये त्यांचं लग्न होते, कार्ड सगळे छापलेले असतात. त्यामुळे तरी पण तो तेजस्वर जो आहे तो ऐश्वर्याला जाऊन भेटतो आणि म्हणतो की तुला हे लग्न करायचं नाही आहे का? तुझ्या मनात काही वेगळं आहे का? तर ती म्हणते, मला माफ कर, मला तुझ्याशीच लग्न करायचं आहे, मी थोडी चुकली होती, पण मी आता परत आली, आता आपण लग्न करू आणि सुखात संसाराला सुरुवात करू. तर तेजस्वर पण खुश होऊन जातो आणि धूमधडाक्यात त्यांचं लग्न होते. ती घरी येते, म्हणजे सासरी येते, 2 दिवस राहते, माहेरी जाते, मग परत ती सासरी येते. मग तिला असं म्हणजे तेजस्वरला असं वाटते की पत्नी म्हणजे ऐश्वर्या माझ्यासोबत नीट बोलत नाही आहे, ती सारखी मोबाईलवरती राहते आणि ती मला काही रिस्पॉन्स देत नाही आहे, ती मला सारखी टाळते आहे, असं तेजस्वरला वाटत असते. तो हे आपल्या आईबाबांना पण सांगतो. तर आई पण म्हणते की अरे दुसऱ्या घरची मुलगी आहे, आपलं घर म्हणायला ती तयार नसते आणि ती ॲडजस्ट करायला तिला थोडा वेळ लागतो, कारण दुसऱ्या घरची मुलगी असते, इथलं आणि तिथलं वातावरण दोन्ही चेंज असते, त्यामुळे थोडा वेळ दे तिला. सेम सोनम रघुवंशी केसमध्ये पण असंच झालं असते. राजा सांगतो आपल्या आईबाबांना की मला हे टाळते आहे वगैरे म्हणून, तर तसंच ह्या केसमध्ये पण होते आणि तेजस्वर म्हणतो की ठीक आहे. असेच दिवस चालले असतात. जवळपास त्यांच्या लग्नाला महिना होतो. 18 मेचं लग्न असते. 17 मेला त्याला एक फोन येतो आणि तो म्हणतो, समोरचा व्यक्ती म्हणतो की माझं जमीनची मोजमाप करायला तुम्ही या. तर हा तयार होऊन जातो, कारण ह्याचं नेहमीचं काम असते आणि हा असं जात असतो. कुणाचं जमीन किंवा शेती मोजमाप करायची असली याला बोलावतात आणि हा जातो, हे याचं नेहमीचं काम असते. त्यामुळे आजही ठरल्याप्रमाणे फोन येतो आणि हा निघून जातो. 17 मेची ही गोष्ट. पण तो जो जातो 17 तारखेला, त्याच्यानंतर तो कधी परत येतच नाही. मग 18 तारखेला तेजस्वरचे आईबाबा पोलीस स्टेशनमध्ये जाऊन रिपोर्ट करतात, मिसिंगची रिपोर्ट करतात की आमचा मुलगा कालपासून आलेला नाही आहे. तर पोलीसवाले म्हणतात ठीक आहे, आम्ही शोधाशोध करतो. त्यांनी तपास सुरू केला आणि ते सगळे जवळपासच्या पोलीस स्टेशनला फोन करतात आणि म्हणतात की तुमच्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये कुठली प्रेत मिळालेली आहे का, कोणी मिसिंगची केस आलेली आहे का, हे जर असेल तर तुम्ही आम्हाला कळवा. तर एका पोलीस स्टेशनमध्ये मधून हे त्यांना कळते की एक प्रेत त्यांना मिळालेलं आहे. तर ते पोलीस त्या पोलीस स्टेशनच्या ठिकाणी जाऊन ते बघतात, पण त्यांनी ते प्रेत पोलीस स्टेशन हॉस्पिटलला पाठवलेलं असते. मग ते हॉस्पिटलमध्ये जाऊन बघतात आणि जे तेजस्वरच्या आईबाबांनी जे कपडे सांगितलेले असतात, जो हुलिया सांगितला असतात, त्याला ते मॅच होत असते. त्यामुळे ते तेजस्वरच्या आईबाबांना फोन करून हॉस्पिटलला बोलावतात आणि म्हणतात की बघा हा तुमचा मुलगा आहे का. तर तो तर तेजस्वरच असल्यामुळे तिचे आईबाबा रडायला सुरुवात करतात आणि म्हणतात की हो, हा आमचा मुलगा आहे.
त्यानंतर चौकशी सुरू होऊन जाते. पोलीसवाले चौकशी दरम्यान विचारतात, त्यांना हे कळते की तेजस्वरचं लग्न एका महिन्यापूर्वीच झालेलं आहे आणि त्यांचं सुरू होतं, पण त्यांना सोनम आणि राजा रघुवंशीची केस माहिती असल्यामुळे ते ऐश्वर्याबद्दल विचारतात की ही सून तुम्ही कुठून आणलेली आहे, हिचं बॅकग्राऊंड काय आहे, कशी आहे ती, कशी तुम्हाला भेटली. मग ते सांगतात की नातेवाईकां थ्रू आम्हाला ही मिळालेली आहे आणि मुलगी चांगली असल्यामुळे आम्ही लग्नाला होकार दिलेला आहे. पण मुलगा सांगत होता की ही त्याला टाळाटाळ करते आणि ती त्याच्याशी बोलत नाही नीट, सारखी फोनवरती असते. आणि ते हे पण सांगतात की ती 13 तारखेला पळून गेलेली असते, लग्नाच्या काही दिवसांआधी पळून गेलेली असते आणि लग्नाच्या 2 दिवसानंतर ही पळून परत घरी येते. तर मग आता त्यांना पोलिसांना हा क्लू तर मिळालाच होता. मग ते ऐश्वर्याचं कॉल डिटेल्स बघतात. त्यामध्ये त्यांच्या हे लक्षात येते की ऐश्वर्याने 2000 कॉल्स केलेले आहेत कुणा तिसऱ्या माणसाला, नातेवाईक, आई बाबा, बहीण भाऊ अशा कुठल्या कुणालाच केलेले नव्हतं, पण असा तो थर्ड पर्सन असतो की त्याला ती लग्नाच्या आधी पण फोन करायची आणि लग्नाच्या नंतरही फोन करत राहायची आणि लग्न असताना, वरात असताना जेव्हा केव्हा तिला वेळ मिळाला तर ती फोन करत राहायची. त्यामुळे पोलिसांना आता थोडा तिला विचारावं हा त्यांच्यासमोर उद्देश होता आणि त्यांना असं वाटलं आता हिला पण बोलवायला पाहिजे. मग ते तिला पोलीस स्टेशनमध्ये बोलावतात आणि चौकशी करतात. थोड्याच वेळाने पोलीस ऐश्वर्याच्या माहेरी जातात, तिच्या आईला उचलतात आणि पोलीस स्टेशनला घेऊन येतात आणि थोड्याच वेळात पोलीसवाले हे डिक्लेअर करतात की तेजस्वरचा खून, मर्डर ह्या दोघी मायलेकींनी केलेला आहे, हे ते तिथे डिक्लेअर करतात. मग पोलीसवाले विचारतात, चौकशी आईची जेव्हा सुरू होते तेव्हा मग ते सांगते की माझं आणि ऐश्वर्या ज्या माणसाला फोन करत होती त्या माणसासोबत माझे अनैतिक संबंध होते आणि मी त्याच्यासोबत लपून छपून भेटायची. कालांतराने हे संबंध ऐश्वर्याशी पण जुळले, म्हणजे आई आणि मुलगी या दोघींचा प्रियकर हा तो बँक एम्प्लॉई होता, बँकवाला होता, ज्याच्यासोबत आईचं आणि मुलीचे संबंध होते. तो बँकवाला आईलाही फिरवायचा आणि तो बँकवाला मुलीलासुद्धा फिरवायचा. असं हे सुरू होते. मग ही गोष्ट जेव्हा आईला आणि मुलीला कळते की तो बँकवाला आपल्या दोघांनाही फिरवतो आहे, दोघांसोबत त्याचे संबंध आहेत, तर त्या दोघी पण ॲडजस्ट करतात आणि त्या दोघींना पण काही प्रॉब्लेम राहत नाही. ते दोघी पण त्या माणसासोबत आहे तसं ते सुरू ठेवतात. आणि अशातच ऐश्वर्या ही लग्नाची असते, त्यामुळे नातेवाईक लग्नाबद्दल तिला विचारत असतात, तिला स्थळ येत असतात. तेव्हा आई म्हणते की आता तू लग्न कर, जर तुला हे असं सुरू ठेवायचं असेल तर तू लग्न कर आणि लग्नानंतर जे जसं सुरू आहे ते आपण तसंच सुरू ठेवू. तर ऐश्वर्या तयार होऊन जाते आणि लग्नाला होकार देते आणि ती तेजस्वरसोबत लग्न करायला तयार होऊन जाते. पण तिला नंतर असं वाटते की मला याच्यासोबत लग्न करायलाच पाहिजे की नाही, असं तिच्या डोक्यामध्ये येते. तर तेव्हा ती लग्नाच्या 5 दिवसाआधी पळून जाते आणि त्या बँकवाल्याकडे जाते, बँक एम्प्लॉईकडे जाते आणि म्हणते की मला तुझ्यासोबत लग्न करायचं आहे, मला तेजस्वरसोबत लग्न नाही करायचं आहे. तर तो बँकवाला म्हणतो मी तर तुझ्यासोबत लग्न करूच शकत नाही, पण तू तेजस्वरसोबत लग्न कर, तो चांगला आहे, पैसेवाला आहे, त्याच्याकडे भरपूर पैसा आहे, त्यामुळे तू त्याच्यासोबत लग्न कर आणि नंतर आपण त्याला मारून टाकू. मग जेव्हा तू त्याची विधवा होशील तेव्हा त्याची सगळी प्रॉपर्टी ही तुझी राहणार आहे. मग त्या प्रॉपर्टीवरती आपण ऐश करू, मजे करू आणि कोणाचं पण रोकटोक राहणार नाही आणि तू विधवा असल्यामुळे कोणी तुला लग्नाचं प्रेशर पण देणार नाही. मग आपलं जे जसं सुरू आहे आपण ते तसंच सुरू ठेवू. हा प्लॅन त्या बँकवाल्याने ऐश्वर्याला सांगितलं होतं. ती या गोष्टीला तयार झाली होती आणि म्हणूनच ती घरी परत आली होती. आणि ह्या सगळ्यांचं म्हणजे ऐश्वर्याचं आणि तेजस्वरचं लग्न होते आणि ती सासरी परत येऊन जाते. पण नंतर असं होऊन जाते की ती त्याला सारखी टाळाटाळ करत असते आणि ही गोष्ट ती तेजस्वर आईबाबांना पण सांगतो. ही घटना MP पोलिसांना माहिती असते. सगळ्या भारताच्या सगळ्याच लोकांना सोनम रघुवंशीची केस माहिती असल्यामुळे त्यांच्या डोक्यामध्ये हा एक अँगल येतो आणि म्हणून ते त्या हिशोबाने शोध करायला लागतात आणि त्यांना कळते की मारेकरी ही नवीन नवरीच आहे. ठरल्याप्रमाणे तो बँकवाला तेजस्वरला फोन करतो आणि म्हणतो की माझी जमीन आहे तर त्याची मोजमाप तुम्ही करून द्या. तर तो तयार होऊन जातो, कारण हे तेजस्वरचं काम असते. मग तो बँकवाला आपल्या ड्रायव्हरला घेऊन काही मारेकरी तो हायर करतो, सुपारी किलर्सला तो सुपारी देतो आणि त्याच्या घरी म्हणजे तेजस्वरच्या घरी पाठवतो आणि ते सगळे तेजस्वरला घेतात आणि खूप लांब निघून जातात. म्हणजे कुर्नूलपासून 40 किलोमीटर लांब त्याला घेऊन जातात आणि गाडीमध्येच त्याला मारून टाकतात आणि तिथेच अंधारामध्ये त्या प्रेताला फेकून देतात. मग 18 तारखेला जेव्हा त्याचे आईबाबा शोधतात, पोलीस स्टेशनला जाऊन रिपोर्ट देतात, तेव्हा त्यांना कळते की ही एक प्रेत मिळालेली आहे जी तेजस्वरचीच असते. तेजस्वर मरण पावतो हे कळल्यावरती ऐश्वर्याचे नाटकं सुरू होऊन जातात. ती खूप जोराजोराने रडायला लागते, जणू तिला खूपच मनस्ताप झाला, तिला खूप दुःख झालं असं ते दाखवत असते. काही लोकांना तिच्याबद्दल सहानुभूती असते, पण काही लोकांना सोनम आणि राजा रघुवंशीची केस माहिती असल्यामुळे काही लोकांना तिच्यावरती डाऊट पण असते. पण आज ऐश्वर्या पोलिसांच्या ताब्यात आहे, तिची आईसुद्धा पोलिसांच्या ताब्यात आहे आणि परत एका नवविवाहित स्त्रीने आपल्या पतीला मारून टाकलं अनैतिक संबंधांसाठी. ही स्टोरी जर तुम्हाला काही सांगून जात असेल, याच्यातून जर काही आपल्याला धडा मिळत असेल, काही शिकवण मिळाली असेल, तर तुम्ही कमेंट्स करून नक्की कळवा.